नमस्कार, मी अश्विनी आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण गावरान पद्धतीनं शेवगा आणि बटाट्याचा रस्सा करणार आहोत. ही माझ्या आजीची आणि पणजी आजीची ही रेसिपी आहे. त्या ज्या पद्धतीनं मसाला काढायचा, तो भाजायचा, तो बारीक करायचा, पहिल्या पाट्यावर बारीक करायचा, आता आपण मिक्सरमध्ये बारीक करतो. पण माझ्या पणजीची आणि आजीची जी रेसिपी आहे ना, तीच रेसिपी आई फॉलो करते आणि तीच रेसिपी मी फॉलो करते. अप्रतिम चविष्ट होतो हा रस्सा. तुम्ही या पद्धतीनं नक्की करून बघा, अगदी मस्त लागतो. भाकरीबरोबर चुरून हा रस्सा खायचा, हा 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 काय लागतो तुम्हाला सांगू, तुम्ही करून बघा मग कळेल. चला तर मग मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअरही करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुलही विसरू नका. चला तर मग रेसिपी सुरू करूया. मस्त गावरान रस्सा करायचा आहे, यासाठी आधी आपण मसाला भाजून घेऊया. यासाठी तव्यावरती एक चमचा तेल टाकलेला आहे आणि त्यामध्ये आपण पाव वाटी खोबरं टाकूया. खोबरं मी असं पातळ काप चिरून घेतलेले आहे, ते आपण तेलामध्ये छान असं परतून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि अगदी खरपूस असं हे खोबरं भाजून घ्यायचं. खोबरं जाळायचं नाही, नाहीतर रस्स्याला जळका जळका वास येतो. त्यामुळे अगदी बदामी कलर येईपर्यंतच आपल्याला हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. आणि खोबरं भाजून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. हे आपण काढून घेऊया आणि याच तेलामध्ये आपण कांदा भाजायला टाकणार आहोत. एक मोठ्या साईजचा कांदा मी उभा कट करून घेतलेला आहे, तो आता आपण तेलामध्ये टाकूया आणि छान असा भाजून घेऊया. कांदाही आपल्याला जास्त जाळायचा नाही, याचा कलर छान बदामी येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कच्चाही ठेवायचा नाही आणि जाळायचाही नाही आहे. कशा पद्धतीनं भाजायचा आहे ते मी तुम्हाला दाखवते आहे. कांदा भाजायला थोडा वेळ लागतो, खोबरं कसं पटकन भाजलं जातं, पण कांदा भाजायला वेळ लागतो. आता बघा कलर चेंज झालेला आहे. अजून आपण अर्धा मिनिट परतूया आणि काढून घेऊया कांदा. कांदा भाजून झालेला आहे, आता आपण गॅस बंद करूया. कांदा काढून तेल गरम असतानाच मी त्याच्यामध्ये फुटाण्याची डाळही परतून घेतलेली आहे. आता इथे बघा परतलेलं खोबरं आपण घेतलेलं आहे, फुटाण्याची डाळही घेतलेली आहे परतून, त्यामध्ये खडा गरम मसालाही टाकलेला आहे, त्याचबरोबर कांदाही घेतलेला आहे परतलेला, एक इंच आलं घेतलेलं आहे, दहा ते बारा पाकळ्या लसूण घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. खडा गरम मसाल्यामध्ये एक दालचिनीचा तुकडा, तीन काळी मिरी, दोन लवंगा आणि एक तमालपत्र असा खडा गरम मसाला घेतलेला होता. आता हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये छान वाटून घेतलेलं आहे. थोडंसं पाणीही टाकलं होतं वाटताना. कांदा खोबऱ्याचा मसाला छान बारीक वाटला ना की रसाही अगदी मिळून येतो, दाटसर होतो. त्याचबरोबर एकीकडे पाणी एकीकडे मसाला असं राहत नाही, अगदी मस्त एकजीव रस्सा होऊन जातो. मसाला करून झालेला आहे आणि शेवगा बटाटाही आपण चिरून धुवून घेतलेला आहे. आता फोडणीची तयारी करूया. कढईमध्ये तीन चमचे तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर मोहरी टाकलेली आहे, जिरेसुद्धा टाकलेले आहे आणि कढीपत्ताही टाकलेला आहे. आता एक टोमॅटोही मी बारीक चिरून टाकलेला आहे. टोमॅटो अगदी मऊ होईपर्यंत आपण परतून घेऊया.
टोमॅटो छान मऊ झाल्यानंतर आपण याच्यामध्ये मिक्सरमध्ये जो मसाला वाटून घेतलेला आहे ना तो टाकूया. आता हा मसालाही आपण तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. मसाला आपण जितका छान परतू ना, जितका छान शिजवू ना, तेवढा रस्सा अगदी मस्त चवीचा होतो. आता या मसाल्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकूया आणि हा मसाला पाण्यामध्ये शिजवून घेऊया, म्हणजे तो खाली लागणारही नाही आणि मस्त शिजेल. आता हे पाणी आटेपर्यंत हा मसाला आपण शिजवून घेणार आहोत. दोन मिनिटांमध्ये मसाला छान शिजतो, तुम्ही बघू शकता याला तेल सुटलेलं आहे. आता मी याच्यामध्ये हळद टाकलेली आहे अर्धा चमचा, घरगुती लाल तिखट मसालाही याच्यामध्ये एक चमचा टाकते. लाल मिरची पावडर अर्धा चमचा टाकलेली आहे, धने पावडर आणि जिरे पावडरही आपण एक चमचा टाकूया. दोन्हीही पावडर मी एक एक चमचा टाकलेली आहे. आता आपण छान असं परतून घेऊया. कोरडे मसाले हे तर लगेचच जळतात, त्यामुळे एक मिनिटभर आपण छान परतायचं की नंतर याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. जास्त नाही, अर्धी वाटी पाणी टाकणार आहे मी याच्यामध्ये आणि त्या पाण्यामध्ये हा मसाला छान असा शिजवून घेणार आहे. आता हे पाणी आटेपर्यंत आणि या मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत आपण याला शिजवून घेऊया. दीड ते दोन मिनिटांमध्ये तुम्ही बघू शकता मसाला छान शिजलेला आहे आणि तेलही सुटलेलं आहे आणि इतका सुंदर सुगंध येतो आहे ना सर्व मसाल्यांचा, अगदी मस्त सुगंध येतो आहे. मसाला शिजलेला आहे. आता आपण याच्यामध्ये शेवगा आणि बटाटा टाकून घेऊया. बटाट्याचे साल काढून मी असे उभे कट करून घेतलेले आहेत. शेवगाही साल काढून चिरून घेतलेला आहे. आता हा आपण मसाल्यामध्ये छान परतून घेऊया, शेवगासुद्धा आणि बटाटासुद्धा. एक ते दीड मिनिटे आपण हा शेवगा आणि बटाटा मसाल्यामध्ये छान परतायचा. तुम्ही बघू शकता तेलही सुटलेलं आहे आणि परतून झालेला आहे शेवगा आणि बटाटा. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. पाणी मी गरम करून घेणार आहे. गरम पाणी याच्यामध्ये टाकणार आहे. याने काय होतं, भाजी लवकरसुद्धा होते. थंड पाणी टाकलं ना की शेवगा लवकर शिजत नाही, त्यामुळे गरम पाणी टाकायचं, अगदी पटकन शिजतो शेवगा. तुम्हाला जेवढा रस्सा हवा आहे तेवढं पाणी तुम्ही टाका. मी जवळजवळ दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे, म्हणजे अर्धा ग्लास पाणी आटून जाईल आणि दीड ग्लास एवढा रस्सा राहील. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि थोडासा शेंगदाण्याचा कूटही मी टाकणार आहे. शेंगदाण्याचा कूट टाकला ना की भाजी खमंगही होते आणि थोडासा दाटपणाही येतो रस्स्याला. दोन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. मी शेंगदाणे भाजून त्याचा कूट करून ठेवते, एक आठवड्याभराचा कूट करून ठेवते आणि तो असा भाज्यांसाठी वापरते. आता या भाजीला आपण उकळी येऊ देऊया आणि शिजू देऊया. पंधरा मिनिटे आपण ही भाजी शिजवून घेणार आहे, म्हणजे शेवगा अगदी छान मऊ शिजेल, तो कच्चा ठेवायचा नाही, अगदी मऊ शिजवून घ्यायचा.
गॅसची फ्लेम मीडियम ठेवून पंधरा मिनिटे ही भाजी मी शिजवून घेतलेली आहे आणि आता बटाटाही शिजला असेल आणि शेवगाही शिजला असेल. तुम्ही बघू शकता तर्रीही अगदी मस्त आलेली आहे, अगदी सुंदर कलर आलेला आहे रस्स्याला, अगदी गावरान रस्सा तयार झालेला आहे शेवगा आणि बटाट्याचा. खायलाही इतका अप्रतिम चविष्ट लागतो ना, भाकरीबरोबर चुरून हा shewgyacha rassa खायचा अगदी मस्त लागतो. आणि तुम्ही भाताबरोबरही खाऊ शकता किंवा चपातीबरोबरही खाऊ शकता. अगदी मस्त चवीचा गावरान असा रस्सा तयार झालेला आहे. आपण सर्व करूया. तुम्ही बघू शकता भाजी अगदी अप्रतिम झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीनं नक्की बनवा आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर आजचा हा गावरान शेवगा आणि बटाट्याचा रस्सा आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करायला बिलकुलही विसरू नका, शेअरही करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करा, कारण अशाच इझी, टेस्टी आणि हेल्दी रेसिपीज आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. पुन्हा भेटूया अशाच मस्त रेसिपीबरोबर. धन्यवाद.